श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी माऊलींच्यांनी प्रार्थना. मित्रांनो, असा विचार कधी तुम्ही केला आहेत की घरात अचानकच अडचणी वाढत आहेत? अशी काहीतरी चिन्ह दिसतात जी धोकादायक असतात, तेच आपल्याला सांगतात की तुमच्या घरातल्या अडचणी वाढत आहेत. कधी तुम्हाला असं जाणवतं का की घरात सगळं बरं चालू असताना अचानक एका मागोमागे एक अडचणी येऊ लागतात? घरातील लोक एका मागोमागे एक आजारी पडू लागतात, नोकरीत तणाव निर्माण होतो, अनावश्यक खर्च वाढू लागतो, ज्या गोष्टीचा आपण कधी विचार केला नाही त्या गोष्टी घडू लागतात, छोटी छोटी गोष्ट देखील बिघडते, घरात अनाहूत तणाव वाढतो, पैशाचा तोटा, आरोग्याच्या समस्या, भांडण, कामात अडथळे अशा खूप साऱ्या समस्या अचानक येऊ लागतात. मग आपल्याला कळत नाही नेमकं काय झालं म्हणून. अशा एकावर एक समस्या आपल्या घरात येऊ लागल्या की ही सगळी चिन्ह योगायोगाने येत नाहीत, तर विश्व, ऊर्जा आणि आपल्या घराचा स्पंदन स्तर हे आपल्याला इशारे देत असतात. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घरात अचानक अडचणी का बरं येतात, ती अशी काही चिन्ह कोणती आहेत आणि स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाने त्यावर सोपा पण अतिशय प्रभावी उपाय आहे हे आपण आज पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या घराचा प्रभाव बदलू शकतो. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. समर्थ महाराजांची कृपा तुमच्या सर्वांवर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यातील पहिलं चिन्ह आहे ते म्हणजे घरातील ऊर्जा अचानक बदलणं. आधी शांत असलेलं घर अचानक अस्वस्थ वाटू लागणं. कोणताही कारण नसताना वाद वाढू लागतो. कारण नसताना घरात भांडणे होऊ लागतात. घरातील शांती कमी होऊ लागते. लहान मुलं असतील तर अचानक रडायला लागणे किंवा त्यांची बारीक बारीक गोष्टींवरनं चिडचिड वाढणं. घरात प्रवेश करताना पायाला जडपण जाणवणं. घरात प्रसन्न न वाटणं ही नकारात्मक ऊर्जा किंवा अडकलेली ऊर्जा याची स्पष्ट चिन्ह आहेत. यावर स्वामी समर्थ महाराजांचा उपाय काय आहे ते आपण पाहूया. पण त्या अगोदर एक छोटीशी कथा मी तुम्हाला इथे सांगते, ते तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात आणून देतील. एकदा अक्कलकोटमध्ये एक महिला स्वामींच्या दर्शनाला गेली. तिच्या घरात अचानक सतत भांडणं, पैशाचा तोटा आणि आरोग्याच्या समस्या येत होत्या. स्वामींनी तिला फक्त एवढं सांगितलं, घर स्वच्छ ठेव, दारात नामस्मरण ठेव, बघ बदल कसा होतो. ऊर्जा ही दिसत नाही पण जाणवते नक्कीच. मित्रांनो, घरातील नकारात्मक ऊर्जा अडचणी ओढून आणते. स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ हा जप रोज सकाळी 11 वेळा घराच्या मुख्य दारात उभं राहून करा. यामुळे दाराची ऊर्जा बदलते, घरात सकारात्मकतेचा प्रवेश होतो. मी आपली सर्व आणलेली कामे मार्गी लावून देतील. दुसरं चिन्ह आहे वस्तू सतत तुटणं किंवा बिघडणं.
घरातील वस्तू सतत तुटू लागतात. बल्ब झालं, ट्यूब, इलेक्ट्रॉनिक वस्तू, घड्याळ खराब होतात. घड्याळ अचानक खराब होणं, सेल टाकलं तरी खराब होणं, आपण नवीन आणलेला बल्ब किंवा नवीन आलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होण्याची शक्यता जरी नसली तरी त्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होतात. मग आपल्याला कळत नाही की अचानक असं काय झालं, कारण त्या वस्तू तुटण्याची शक्यताच नव्हती तरी देखील त्या वस्तू तुटल्या. अचानक आपल्या घराचा पाईप तुटणं किंवा घरातून पाणी गळणं, सर्व काही व्यवस्थित असताना अचानक जर घराचा पाईप तुटत असेल तर हा देखील एक संकेत असतो, जो संकेत ब्रह्मांड आपल्याला देत असतो की आपल्या घरात काहीतरी अडचणी निर्माण होणार आहेत. तसेच गॅस स्टोव्ह अचानक बिघडणं, पैशाचे अचानक नुकसान ही नकारात्मक स्पंदनं किंवा अपशकुनाची चिन्ह मानली जातात. आता यावर श्री स्वामी समर्थांचा उपाय काय आहे ते पाहूया, पण त्याबद्दल एक छोटीशी कथा इथे सुद्धा मी तुम्हाला सांगते. एक कुटुंब ज्यांच्याकडे पैसा बराच होता, परंतु 3-4 महिन्यात fridge, washing machine, TV एका मागोमाग एक वस्तू खराब होऊ लागल्या. त्यांना कळेना की अचानक असं काय झालं की घरातील सर्व वस्तू खराब होऊ लागल्यात. मग त्यांनी स्वामी समर्थांचं महाराजांचं नाव घेतलं, घरात जप सुरू केला आणि काही दिवसातच परिस्थितीत शांतता आणि स्थिरता आली. म्हणजेच घरातील वस्तू बिघडणं म्हणजेच ऊर्जेचं ढासळणं आहे असा आध्यात्मिक संकेत असतो. यावर उपाय काय करायचा तर स्वच्छ तांदळावर हळद टाकून एक छोटा दीप मुख्य दारावर दर गुरुवारी लावा. दीप लावताना म्हणा, स्वामी समर्थ माझ्या घराची रक्षा करा. याने घरातील अडथळे शांत होतात. आता तिसरं चिन्ह जाणून घेऊया. सतत एकामागोमाग एक अडचणी येणे. तिसरं चिन्ह सर्वात महत्त्वाचं, अडचणीची मालिका एकमेकांवर कोसळू लागते. पैशाचं संकट येतं, त्यानंतर आरोग्य बिघडतं, त्यानंतर मुलांच्या अडचणी, तणाव वाढतो आणि मग भांडणं होतात. घरातील शांतता बिघडते, मानसिक स्वास्थ्य हरवतं, काय चाललं हे कोणालाच कळत नाही. सर्व मार्ग बंद झाल्यासारखं वाटतं. घरात काय होत आहे हे दिसतं पण ते का होतं हे कळत नाही, अशी अवस्था होते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून याला म्हणतात ऊर्जा प्रवाह पूर्णपणे बंद होणं. असं म्हणतात, ऊर्जा प्रवाह बंद झाला की सर्व अडचणी एकामागोमाग एक यायला सुरुवात होते. या समस्येवर स्वामी समर्थ महाराजांचा उपाय काय आहे ते आपण पाहूया. एक गृहस्थ स्वामी समर्थ यांच्या पादुकांपुढे रडत बसले होते. त्यांनी सांगितले, महाराज, एक समस्या संपली की दुसरी सुरू होते. घरात शांतता नाही. मी आता पूर्ण खजील झालो आहे. आता काय करू, काय करू म्हणजे याची समस्या दूर होईल, असे म्हणत तो गृहस्थ स्वामींच्या पादुकापुढे रडत असतो. तेवढ्यात स्वामींनी उत्तर दिलं, नामस्मरण हेच भिंत आहे. जिथे नामस्मरण हे सातत्याने घेतलं जातं, नामस्मरणाची भिंत बनवली जाते, तिथं नकारात्मकचा प्रवेश होऊ तरी कसा शकतो? होय, जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा अडचणींची मालिका थांबायला सुरुवात होते. उपाय, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी पाण्याचा एक छोटा ग्लास घ्या. त्यात 3 वेळा म्हणा, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. तो ग्लास पलंगाच्या डाव्या बाजूला ठेवा. सकाळी उठल्यावर ते पाणी झाडाच्या मुळाशी ओता. याने घरातील नकारात्मक ऊर्जा शोषली जाऊन बाहेर जाते. घरात शांततेसाठी 3 मिनिटांची साधना. या 3 चिन्हांबरोबर तुमचं घर स्वच्छ आणि शांत आणि प्रकाशमान राहावं यासाठी मी एक अतिशय सोपी 3 मिनिटांची साधना सुचवते. डोळे बंद करा, स्वामींच्या प्रतिमेकडे पहा, मनानेच पहा आणि फक्त 3 मिनिटांसाठी म्हणा, स्वामी समर्थ, माझं घर तुमच्या आशीर्वादाखाली ठेवा. ही साधना घरातील नकारात्मक स्पंदन 70% कमी करते. मित्रांनो, आज आपण पाहिलं आहे घरातील अडचणी अचानक का वाढतात, ती कोणती अशी आध्यात्मिक चिन्ह आहेत आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं त्यावर उपाय कसे करता येतात. हे उपाय साधे आहेत पण परिणाम अतिशय शक्तिशाली देतात. जर तुम्ही आठवडाभर केलं तर तुम्हाला घरातील बदल नक्की जाणवेल. पण हे सर्व उपाय श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाने केले तरच त्याचे फळ आपल्याला मिळणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या परिवारासोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय शंकर.